आपण प्रयोग बघणार आहोत. तर प्रयोग आपल्या इंग्रजीमध्ये ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस आहे, तर मराठीमध्ये प्रयोग आपण घेत आहोत. तर नेमकं प्रयोग या शब्दाची जर फोड केली तर प्र प्लस युज या संस्कृत धातूपासून, युज म्हणजेच योग, यूज याचा अर्थ मराठीमध्ये योग असा होते. योग म्हणजे जुळणे, प्रयुज म्हणजे जुळण्याची प्रक्रिया यामध्ये केलेली आहे प्रयोगामध्ये. तर ते प्रयोग म्हणजे एखादी वाक्य असते आणि त्या वाक्यामध्ये प्रमुख जो घटक असतो तो म्हणजे क्रियापद, जो क्रिया करणारा, ते आपल्याला ओळखता आलं पाहिजे. आणि कर्त्यानुसार किंवा कर्मानुसार जर क्रियापद बदलत गेले तर त्यावरून त्याचे प्रकार प्रयोगाचे पडलेले आहेत. म्हणजेच कर्ता कर्म, कर्ता कर्म आणि क्रियापद या तिघांचा जो परस्पर संबंध असते आणि एक वेगळी रचना किंवा ठेवण वाक्याची निर्माण होते, तयार होते आणि त्यालाच प्रयोग म्हणतात. आणि परीक्षेमध्ये आपल्याला एक वाक्य दिलेले असते आणि ते कोणत्या प्रयोगाचं आहे, कर्तरी प्रयोग आहे की सकर्मक कर्तरी आहे की अकर्मक कर्तरी आहे का कर्मणी प्रयोग आहे. कर्मणी प्रयोगाचे जवळपास 5 प्रकार आहेत, भावे प्रयोगाचे 3 प्रकार आहेत. म्हणजे आपल्याला वाक्य दिलेलं असते आणि त्यावरून आपल्याला प्रयोग ओळखायचा असते. तर कर्ता, कर्म आणि क्रियापद हे यामध्ये यांचा तिघांचा परस्पर संबंधाला, यांच्यामधला असलेला संबंध त्यालाच प्रयोग म्हटलेलं आहे. आणि यामध्ये प्रमुख घटक म्हटलं तर क्रियापद हा प्रमुख घटक आहे. म्हणजे जसं एखादी वाक्य असलं, जर ते वाक्यामध्ये जर तो क्रियापद नसेल तर त्या कर्त्याला आणि कर्माला काही महत्त्व नसते, म्हणजे वाक्याचा अर्थ पूर्ण होत नाही. आणि प्रयोग करण्यासाठी या कधी कर्त्यावरून क्रिया बदलते, तर समजा लिंग, वचन आणि विभक्ती या तीनचा परिणाम, जसं शब्दाच्या ज्या 4 जाती आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद, या चारवर त्याचा परिणाम होतो. तसाच परिणाम या प्रयोगामध्ये देखील होतो. त्यामुळेच आपल्याला वेगवेगळ्या उदाहरणावरून आपल्याला समजायचं आहे की पहिल्यांदा क्रियापद आपल्याला ओळखता आलं पाहिजे. क्रियापदानंतर त्यामधला कर्ता कोणता आहे आणि कर्म कोणता आहे हे ओळखता आलं पाहिजे. तेव्हा आपल्याला प्रयोग समजून येते. तर प्रयोगाचे मुख्य तीन प्रकार आहेत. एक म्हणजे कर्तरी, दुसरा कर्मणी आणि तिसरा भावे, असे हे तीन प्रकार आहेत. कर्तरीचे आणखी दोन प्रकार आहेत, सकर्मक कर्तरी, सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरी. सकर्मक कर्तरी म्हणजे त्या वाक्यामध्ये कर्म असते आणि अ म्हणजे नाही, कर्म नाही, त्या वाक्यामध्ये कर्म नसतो, अशा वाक्याला अकर्मक कर्तरी म्हणतात. आणि कर्मणीचे जवळपास पाच प्रकार आहेत कर्मणी प्रयोगाचे. दिसत आहे ना सर? हो, तुम्हाला दिसत आहे ना सर? प्रधान कर्तुक, प्रधान कर्तुक यामध्ये कर्ता हा प्रधान असतो, त्यामुळे याचं नावच प्रधान कर्तुक कर्मणी असं आहे. त्यानंतर शक्य कर्मणी, जे आपण शक्य क्रियापद, प्रयोजक क्रियापद आपण बघितलं, त्यावरून ती जर क्रिया स्वतः जर करत असेल तर शक्य क्रियापद आपण म्हणतो. तर इथं तो त्याच प्रकारचा शक्य कर्मणी प्रयोग आहे. त्यानंतर प्राचीन कर्मणी, जे करीजो, बोलीजेओ, कीजे, देईजे असे ज्या उदाहरणं वाक्यामध्ये येतात त्याला ते प्राचीन कर्मणी प्रयोग म्हटलेला आहे. त्यानंतर समापन कर्मणी, समापन कर्मणी जर समजा क्रिया जर पूर्ण झाली असं जर त्या वाक्यावरून समजून येत असेल तर ती म्हणजे समापन कर्मणी. आणि जे इंग्रजी भाषेतून नवीन प्रकार मराठी भाषेमध्ये आलेला आहे तो म्हणजे नवीन कर्मणी, नवीन कर्मणी असे हे कर्मणी प्रयोगाचे पाच प्रकार आहेत. त्यानंतर भावे प्रयोग, भावे प्रयोगाचे तीन प्रकार आहे, चार प्रकार आहेत. भावकर्तरी एक, भावकर्तरी, कर्तु कर्म संकर, कर्म भाव संकर, आणि तिसरा आहे कर्तृ भाव संकर प्रयोग, संकर. तर असे एवढे हे प्रकार प्रयोगाचे आहे. त्यापैकी आपण प्रथम कर्तरी प्रयोगाचं बघणार आहोत. कर्मणी प्रयोगाचे पाच प्रकार आहेत, त्यानंतर भावे प्रयोगाचे आहेत. तर पहिल्यांदा आपण कर्तरी प्रयोग, कर्तरी प्रयोग म्हणजे सकर्मक आणि अकर्मक हे आपण बघणार आहोत. पहिल्यांदा आपल्याला कोणतंही वाक्य दिल्यानंतर त्या वाक्याचा कर्ता आणि कर्म जर आपल्याला ओळखता येत असेल तर हे प्रयोग आपल्याला सोपं जाईल. जर समजा ते जर ओळखायला जर गडबड झाली तर आपलं प्रयोग देखील चुकू शकतो. जसं की सकर्मक, सकर्मक म्हणजे कर्म ज्या त्या वाक्यामध्ये असते, अकर्मक म्हणजे त्या वाक्यामध्ये कर्म नसते. तर सकर्मक वाक्य जसं की इथं उदाहरण मी लिहितो, तो गाणे गातो. आता तो गाणे गातो याऐवजी आपण एखादी नावही लिहू शकतो, रमेश गाणे गातो. समजा हे जे आता यामध्ये गातो हा मुख्य क्रियापद आहे, क्रियापद, आणि या क्रियापदामध्ये गा हा काय आहे? धातू आहे. गा हा धातू आहे आणि गाणारा कोण? तर गाणारा कोण? रमेश. त्यामुळे रमेश हा काय आहे? कर्ता. आणि कर्ता म्हणजे काय की ज्याच्यावर क्रिया, जो क्रिया करतो, कर्ता म्हणजे क्रिया करणारा, आणि ज्याच्यावर क्रिया घडते म्हणजे जो भोगते तो म्हणजे कर्म असतो. तर गालेले, गालेले कोण? गालेले काय? तर गाणे, गालेले. जसं कर्ता आपण ओळखत असताना नारा किंवा नारी जोडून कोण किंवा काय असा प्रश्न वाक्याला विचारतो तेव्हा आपल्याला कर्ता सापडते. आणि क्रियापदाला ला, ली, ले आणि काय असं जेव्हा विचारतो तेव्हा आपल्याला कर्म सापडते. तर या प्रयोगामध्ये, कर्तरी प्रयोगामध्ये कर्मामध्ये काहीच बदल होत नाही, परंतु कर्ता जर बदलला तर क्रियापद बदलते. म्हणजे कर्त्यानुसार क्रियापद जर बदलत असेल तर अशा वेळेस आणि त्यामध्ये कर्म असेल तर तो सकर्मक कर्तरी राहील. आता इथं तीन चार उदाहरण लिहिल्यानंतर समजून येईल. जसं आता इथं रमेश आहे, म्हणजे तो पुलिंगी आहे, रमेश गाणे गातो. त्याऐवजी आपण जर मुलीचं नाव लिहिलं, निधी गाणे गाते, निधी गाणे गाते, तर यामध्ये क्रियापदामध्ये बदल झालेला आहे. बघा, जसं आपण कर्ता चेंज केला, कर्त्या चेंज केला, पुलिंगेच्या ठिकाणी आपण स्त्रीलिंगी लिहिलं, तर तेव्हा त्याचं क्रियापद बदललं, गातोच्या ऐवजी गाते झालं, म्हणजे निधी गाणे गाते, परंतु कर्मामध्ये कोणताही बदल झालेला नाही. आता पुलिंग स्त्रीलिंग आपण जर आता नपुसकलिंग जर समजा कर्ता वापरला तरी देखील क्रियापदामध्ये काय होते? बदल होते. जसं ते गाणे गातात, म्हणजे जसं आपण कर्ता नपुसकलिंगी घेतलो तर तेव्हा देखील आपलं क्रियापद काय झालेलं आहे? बदललेलं आहे. जसं आपण आता तू द्वितीय पुरुषी एकवचन जर आपण घेतलो तर तू गाणे गातोस, तू गाणे गातोस, म्हणजे जसं आपण कर्ता चेंज केला, त्याचा लिंग जर चेंज केला तर त्याच्या क्रियापदावर काय होत आहे? परिणाम होत आहे. असं ज्या वेळेस होईल त्यावेळेस तो कोणता प्रयोग असेल? तर कर्तरी प्रयोग असेल. आणि कर्तरी प्रयोगामध्ये जे ओळखायचं कसं, तर कर्तरी प्रयोगामध्ये कर्त्याला प्रत्यय कधीच नसते. कर्त्याला जर प्रत्यय असला तर तो कर्तरी प्रयोग राहत नाही. म्हणून याचं जे आहे, जे ट्रिक्स आहे ते अशी आहे की सकर्मक कर्तरी किंवा अकर्मक कर्तरी जेव्हा असते त्यावेळेस कर्त्याला प्रत्यय नसतो आणि कर्त्याला जर प्रत्यय असेल तर तो कर्तरी प्रयोग राहत नाही. ओके, तर जसं रमेश गाणे गातो, रमेश हा इथं कर्ता आहे, याला कोणताही प्रत्यय नाही, म्हणजे कोणताही विभक्तीचा कोणताही प्रत्यय लागलेला नाही, म्हणजेच कर्तरी प्रयोगामध्ये प्रत्यय नसते. आणि जो कर्म आहे तो कर्म एकतर प्रथमा असेल किंवा त्याला प्रत्यय लागलेला असेल कर्माला, परंतु कर्त्याला मात्र प्रत्यय नसते, कर्त्याला मात्र प्रत्यय नसते. आता जेव्हा या ठिकाणी आपण विचारात घेतलं तर प्रत्येक वेळी क्रियापद काय झालेलं आहे? बदललेलं आहे. जसं आपण पुल्लिंग नाम घेतलो तेव्हा रमेश गाणे गातो असं झालं, निधी गाणे गाते, ते गाणे गातात, तू गाणे गातोस, म्हणजे क्रियापद काय होत गेलेलं आहे? बदललेलं आहे. आणि क्रियापदाला म्हणजे वाक्य बघितल्यानंतर पहिल्यांदा क्रियापद ओळखून क्रियापदाचा धातू काढून त्याला नारा किंवा नारी जोडून कर्ता ओळखायचं. कर्त्यावरून नंतर काय ओळखायचं? कर्त्यावरून नारा किंवा नारी कर्ता ओळखायचं. त्यानंतर ला ली ले क्रियापदाच्या धातूला ला ली ले लावून आपण कर्म ओळखायचं. त्यानंतर ज्या वाक्यामध्ये कर्म आहे ते सकर्मक कर्तरी राहील, ज्या वाक्यामध्ये कर्म नाही ते अकर्मक वाक्य राहील. ओके, तर अशा पद्धतीने हे सकर्मक आणि अकर्मक वाक्य. आणि अकर्मक वाक्यामध्ये कर्म मुळीच नसतो, म्हणजे कर्म नसतोच. तर कर्त्याला मात्र प्रत्यय, या दोनही प्रकारामध्ये कर्त्याला प्रत्यय नसते. आता हे उदाहरण झाले. जसं राजा प्रधानास बोलवतो. आता समजा हा एक उदाहरण आहे, राजा प्रधानास बोलावतो. यामध्ये क्रियापद कोणतं आहे? तर बोलावतो ही क्रियापद आहे. बोलाव, बोलाव हा धातू आहे, तो हा त्यामधला प्रत्यय आहे. तर बोलाव हा धातू आहे, या धातूला नारा किंवा नारी लावायचं. बोलावणारा कोण? बोलावणारा कोण? तर राजा. मग राजा हा काय झाला? कर्ता झाला. आणि बोलावलेले काय? बोलावलेले कोण? बोलावलेले कोण? तर प्रधान, प्रधानास. आणि याला स हा प्रत्यय लागलेला आहे, हा कर्म आहे. म्हणजेच कर्त्याला प्रत्यय नसतो. म्हणजे ह्या जो कर्ता आहे, कर्त्याला प्रत्यय ज्या वेळेस नसतो त्यावेळेस तो 100% एकतर सकर्मक कर्तरी तरी राहील, नाहीतर अकर्मक कर्तरी राहील. आता इथं कर्म आहे म्हणजे अकर्मक कर्मरी राहू, अकर्मक कर्तरी राहू शकणार नाही, कारण की त्यामध्ये कर्म आहे. म्हणजे मग तो वाक्य कोणता आहे? सकर्मक कर्तरी प्रयोगाचं वाक्य आहे, असं आपल्याला ओळखायचं आहे.
फक्त एक गोष्ट लक्षात ठेवायचं की कर्तरी प्रयोगामध्ये कर्ता हा प्रथमांत असतो, त्याला कोणताही प्रत्यय लागलेला नसतो. ओके. जसं दुसरं उदाहरण आपण घेऊ. राम राम खेळ खेळतो, राम खेळ खेळतो. आता या वाक्यामध्ये राम खेळ खेळतो या वाक्यामध्ये तो हा प्रत्यय आहे, खेळ हा धातू आहे. खेळणारा कोण? राम. राम हा कर्ता आहे आणि राम याला प्रत्यय नाही, म्हणजे हा कर्तरी प्रयोग आहे. खेळलेले काय? तर खेळ. इथं खेळ हा कर्म देखील आहे, म्हणजे तो उदाहरण कोणता याचा आहे? सकर्मक कर्तरी प्रयोगाचा आहे, असं आपल्याला ओळखायचं आहे. अशा पद्धतीने आपण सकर्मक कर्तरी आणि अकर्मक कर्तरीचे उदाहरण आपण नंतर घेणार आहोत. तर इथपर्यंत तुम्हाला समजलं असेल असं मी समजतो. तर तुम्ही हे पहिल्यांदा लिहून घ्या.
स्क्रीन.